दुपारच्या बातम्यांमध्ये कोल्हापुरातून एक महत्त्वाची बातमी आहे. Kolhapur कोकणात जाणारी वाहतूक ठप्प झालेली आहे. भुईबावडा घाटात दरड कोसळलेली आहे. दरड हटवण्याचं काम सुरू आहे, पण तरीही वाहतूक प्रचंड मोठ्या प्रमाणात बाधित झालेली आहे. अनेक मोठी वाहनं घाटातच अडकून पडलेली आहेत. दोन्ही बाजूला वाहनांच्या मोठमोठ्या रांगा लागलेल्या आहेत. एका बाजूला धुकं, दुसरीकडे पावसामुळे दरड कोसळली. त्यामुळे दरड कोसळण्यात सुद्धा म्हणजे दरड हटवण्यात सुद्धा अडचणी येत आहेत. Kolhapur गगनबावडा मार्गे कोकणात जाणारा मार्ग पूर्णपणे बंद झालेला आहे. आमचे प्रतिनिधी संदीप राजगोळकर यांच्याकडून अधिक माहिती घेऊया. संदीप, काय अधिक माहिती? दरड कोसळल्यामुळे हा रस्ता पूर्णपणे बंद करण्यात आलाय.
नाही, एकतर मुंबई पुणे असेल किंवा Kolhapur, सोलापूर, सांगली या सगळ्या भागामधून कोकणात म्हणजे गगनबावडा मार्गे कोकणामध्ये जाणाऱ्या वाहनधारकांसाठी नक्कीच एक मोठी बातमी म्हणावी लागेल सुवर्णा. त्याचं कारण असं आहे, Kolhapur गगनबावडा मार्गे कोकणात जायला दोन घाट रस्ते आहेत, एक करूळ घाट आणि दुसरा भुईबावडा घाट. पण करूळ घाटामध्ये दोन आठवड्यांपूर्वीच रस्ता खचला आणि त्यामुळे त्या रस्त्याचं आता काम सुरू आहे. जवळपास अजून पंधरा दिवस तो घाट पूर्णपणे बंद असणार आहे आणि त्याला पर्यायी मार्ग म्हणून भुईबावडा घाट वापरला जायचा. पण सध्या घाटमाथ्यावर सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये मुसळधार असा पाऊस सुरू आहे, त्यामुळे भुईबावडा घाटामध्ये ही दरड कोसळली आहे. साधारणतः नऊच्या दरम्यान सकाळी ही दरड कोसळलेली आहे. पण दरड हटवण्याचं काम सध्या सुरू आहे सिंधुदुर्ग जिल्हा प्रशासनाकडून. पण महत्वाचं हेच आहे की दाट धुकं आणि मुसळधार पाऊस असल्यामुळे दरड हटवण्यात अनेक अडथळे निर्माण होत आहेत. पण दोन्ही बाजूला जवळपास दोन ते तीन किलोमीटर पर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या आहेत. मोठे कंटेनर ट्रक्स असतील, एस टी बसेस असतील, ह्या सगळ्या अडकून पडलेल्या आहेत. पण इतर जे घाट रस्ते आहेत, मग आंबोली मार्गे असेल किंवा फोंडा घाट मार्गे जाणारा रस्ता असेल, हे रस्ते सुरळीत सुरू आहेत. पण गगनबावडा मार्गे जाणारे आता दोन्ही घाट घाट रस्ते जे आहेत ते पूर्णपणे बंद झाले आहेत म्हणता येईल, कारण करूळ घाटामध्ये रस्ता खचलेला आहे आणि भुईबावडा घाटामध्ये ह्या ही दरड कोसळलेली आहे. सध्या तिथं पोलीस प्रशासनानं फलक लावले आहेत. वाहन पूर्ण म्हणजे वाहनांची जी ये जा होती ती पूर्णपणे वाहतूक थांबवलेली आहे आणि साधारणतः संध्याकाळपर्यंत किंवा उद्या दुपारपर्यंत दरड हटवण्याचं काम पूर्ण होईल असं देखील प्रशासनाकडून सांगण्यात आलेलं आहे. सुवर्णा.
नक्की संदीप, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. म्हणजे हा रस्ता दरड कोसळल्यामुळे उद्या संध्याकाळपर्यंत तरी बंद राहील अशीच माहिती आहे. बीडमध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस पडलेला आहे. ही अजून एक महत्त्वाची बातमी येते. आंबेजोगाई तालुक्याला याचा मोठा फटका बसलेला आहे. पाटोदा शिवारातल्या नद्यांना पूर आलाय. लेंडी आणि रानोबा या नद्यांना सुद्धा पूर आलेला आहे. दृश्य बीडमधली आहेत. बीडमध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस पडलेला आहे. आंबेजोगाई तालुक्याला याचा मोठा फटका बसलाय. पाटोदा शिवारातल्या नद्यांना पूर आलेला आहे. या पाटोदा शिवारात लेंडी आणि रानोबा या नद्या आहेत ज्यांना पूर आलेला आहे. पुराच्या पाण्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. पन्नास मिनिटांमध्ये चौऱ्याऐंशी ते नव्वद मिलीमीटर पाऊस पडलेला आहे. अनेकांच्या शेतात पाणी घुसलेलं आहे. त्यामुळे शेतकरी सुद्धा हवालदिल झालेला आहे. नद्यांना पूर आलेला आहे, त्यामुळे काही बाजारपेठा, घरं इथं सुद्धा नुकसान होईल अशी भीती आहे.
इथे एक छोटासा ब्रेक, पुन्हा पहा फक्त news eighteen lokmat.